नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत झटपट टेस्टी आणि एकदम तिखट असे शेंगदाणे. तर सर्वप्रथम आपण शेंगदाण्याला एका पातेल्यामध्ये भाजून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल टाका. तेल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये थोडीशी चटणी टाका आणि चवीनुसार मीठ टाका. आणि आता गॅस बंद करून टाका आणि व्यवस्थित करचीच्या सहाय्याने हलवून मिक्स करा. बघू शकता, अशा प्रकारे झटपट टेस्टी खरमुरे, तिखट खरमुरे तयार होत असतात. व्हिडिओ जर का आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असा शेंगदाणा तुम्ही तिखट खरमुरे असे बनवून खा. आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.